नमस्कार, वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. होळीनिमित्त पुरणपोळी मी ज्या पद्धतीने पुरणपोळी घरी बनवते ती पुरणपोळी मी आज आपल्याबरोबर शेअर करणार आहे. आपण कोणत्या पद्धतीने करता मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. सोबत कट्टाची आमटी पाहूया, पुरणपोळी कट्टाची आमटी. आजची रेसिपी होळीच्या सणानिमित्त बनवते, पुरणपोळी आणि कट्टाची आमटी. होळीचा सण म्हणजे पुरणपोळी तर व्हायलाच हवी. चणा डाळ निवडून घेतलेली आहे, एक वाटी, आणखी एक वाटी, टोटल 2 वाटी मी चणा डाळ घेतली आहे. डाळ धुवून घेते. डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये ही डाळ मी अर्धा तास भिजत ठेवते. आता पूर्ण रेसिपी होईपर्यंत मी टीप देईनच. डाळ भिजत ठेवली ना पाण्यामध्ये तर डाळ पटकन शिजते. कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. अर्धा तास भिजवलेली चणा डाळ उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे. ह्या छोट्या छोट्या टीप आहेत, ह्या टीप फॉलो करा, पुरण पटकन होईल, म्हणजे डाळ पटकन शिजेल. पुरणाला छान रंग यावा म्हणून मी थोडीशी हळद घालते, पाव चमच्यापेक्षा कमी आहे. 1 चमचा तेल, डाळ पटकन शिजेल. पुरणपोळीसाठी पुरण स्वादिष्ट व्हावं, टेस्टी लागावं म्हणून मी पुरणासाठी मसाला बनवते. 2 चमचे बडीशेप, पाव चमचा जायफळ, 8 ते 10 सोललेली वेलची, सुंठ पावडर अर्धा चमचा. माझ्या घरी सुंठ पावडर आहे ती वापरली. अख्खी सुंठ असेल तर थोडीशी सुंठ यामध्ये तुम्ही वापरा. ती हा मसाला मी बारीक वाटून घेते. पुरणासाठी मसाला तयार. डाळ शिजेपर्यंत मी कणिक मळून घेते. आत्ता मी कणिक मळते. जर तुम्ही पारीसाठी कणिक जास्त वापरत असाल तर थोडी कणिक तुम्ही जास्त वापरा. मी चाळून घेतलेला आहे 1 वाटी मैदा. आता मैदा पूर्ण वापरू शकता, अर्धा मैदा अर्धा गव्हाचे कणिक वापरू शकता किंवा फक्त गव्हाचे कणिक वापरू शकता. चाळून घेणं जरुरी आहे.
आणखी एक वाटी मैदा, अर्धी वाटी चाळलेली गव्हाची कणिक. पुरणपोळीला छान रंग येण्यासाठी अगदी किंचित मी हळद घालते. नसेल तुम्हाला हळद वापरायची तर स्किप करा. चवीनुसार मीठ मिक्स करते. पीठ मी चाळून घेतली आहे. या चमच्याने 4 चमचे तेल. ही कणिक हाताने अशी मिक्स करायची आहे. ही पहा, थोडं थोडं पाणी घालून मी कणिक मळून घेते. कणिक आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायची आहे. जितकी सॉफ्ट कणिक आपण मळू तितकी पुरणपोळी सॉफ्ट होते. मी हळद वापरली आहे त्यामुळे कणकेला हा रंग आलेला आहे. आता कणिक आपल्याला अशी ताणून ताणून मळायची आहे. हे पहा, पुन्हा त्याचा गोळा करायचा, पुन्हा त्याचा गोळा करायचा. थोडं तेल लावून कणिक मी झाकून ठेवते. अर्धा तास तरी कणिक झाकून ठेवायची. अर्धा तास कणिक झाकून ठेवते. डाळ छान शिजलेली आहे. अर्धा तास डाळ मी भिजत ठेवली होती त्यामुळे डाळ पटकन शिजली. एक डबा घेतलाय, त्यावर चाळण. शिजवलेली डाळ ओतून घेते मी. डाळीमधला जो कट निघालेला आहे ना त्याची छान आमटी होते आणि व्यवस्थित डाळ निथळून घ्यायची आहे. गूळ घातल्यानंतर पुरण नाहीतर सैल होतं. इतका कट निघाला आहे, कटाची आमटी खूप छान होते. डाळ आता कोरडी करून घेते मी. याचं कारण पुरण सैल होणार नाही. डाळ कोरडी करून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये गूळ आपल्याला मिक्स करायचा आहे. जितकी डाळ तितका गूळ. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. जास्त गोड आवडत नसेल तर थोडं गुळाचं प्रमाण 2 चमचे कमी करा. दुसरी वाटी, 2 वाटी गूळ. गूळ घालून मिक्स करते. गूळ घातल्यानंतर पाणी सुटेल गुळाला आणि पुरण सैल होईल थोडं.
गूळ डाळीमध्ये व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. मी गूळ वापरला आहे, पण बऱ्याच वेळा मी घरी पुरणपोळी साखर वापरून बनवते, ती सुद्धा खूप छान लागते बरं साखरेची टेस्ट. पुरणासाठी वाटलेला मसाला, सगळा मसाला वापरते. मसाला पुरणामध्ये मिक्स करून घेते. छान सुगंध येतो पुरणपोळीला मसाल्यामुळे. पुरणाची डाळ अगदी आता घट्ट झालेली आहे. आपली डाळ शिजून तयार आहे. कसं ओळखायचं? मी हात सोडलेला आहे आणि इथे कालथा ठेवलेला आहे. पहा, तयार आहे पुरण वाटण्यासाठी. मी पुरण यंत्र घेतलेलं आहे. गरम असताना पुरण यंत्रामध्ये पुरण फिरवलं की ते पटकन बारीक होतं. वाटलेलं पुरण. पुरणपोळी म्हटलं कटाची आमटी तर व्हायलाच हवी. आमटीसाठी मसाला वाटून घेते. 1 वाटी भाजलेलं सुकं खोबरं, 1 टोमॅटो बिया काढून बारीक चिरलेला, 8 ते 9 पाकळ्या सोललेला लसूण, 1 वाटी कोथिंबीर. भाजलेला कांदा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आमटीसाठी मी मसाला बारीक वाटून घेते. मसाला वाटून तयार आहे. ही चणा डाळ 2 चमचे शिजवलेली आहे. ही चणा डाळ मी आता वाटून घेते. मी कटाच्या आमटीसाठी वाटलेली चणा डाळ वापरणार आहे. आमटीची फोडणी करते. या चमच्याने 4 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 8 ते 10 पाकळ्या ठेचलेला लसूण. ठेचलेला लसूण आमटीमध्ये खूप छान लागतो. कढीपत्ता, आमटीसाठी वाटलेला मसाला. फोडणीमध्ये वाटण 1 मिनिट परतून घेते. इतका खमंग सुवास येत आहे फोडणीचा. होळीलाच पुरणपोळी कट्टाची आमटी बनवायचं असं काही नाही, केव्हाही बनवू शकतो आपण. वाटलेली 2 चमचे चणा डाळ.
फोडणीमध्ये परतून घेते. वाटलेली चणा डाळमुळे आमटी घट्ट होते. मसाले: काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट. डाळ शिजवताना हळद घातलेली आहे म्हणून आता मी किंचितशी हळद घालते. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ. मसाले व्यवस्थित परतून घेते. काश्मीरी लाल तिखट वापरल्यामुळे तुम्ही रंग पाहू शकता किती छान आहे. 2 मिनिटं मी मसाले फोडणीमध्ये परतून घेतलेले आहेत. हा काढलेला कट फिरवून घेते. किती घट्ट आमटी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. पण आमटी सगळी संपते बरं घरामध्ये, खूप छान होते ही आमटी. कट्टाची आमटी त्याची टेस्टच वेगळी लागते. आमटी उकळण्यासाठी त्यावर झाकण ठेवते. आमटी उकळली आहे. चिंच भिजत घालून त्याचा मी कोळ काढून घेतलेला आहे. 4 चमचे चिंचेचा कोळ, 1 चमचा गूळ. या आमटीची चव आंबट गोड तिखट लागणार आहे. आता चिंच गूळ घातल्यानंतर 1 मिनिट मी त्याला उकळून घेते. चिरलेली कोथिंबीर. कटाची आमटी तयार आहे.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
मी कणकेचा गोळा घेतलाय. आता पुरणपोळी लाटून करू शकता, पीठ लावून, तेल लावून पुरणपोळी बनवू शकता, प्लास्टिक पेपरवर पुरणपोळी बनवू शकता. तुम्हाला कशी बनवायची आहे तशी बनवा. प्रत्येक पुरणपोळीचा गोळा आपण पुरणपोळीसाठी घेतो तेव्हा तो पुन्हा मळून घ्यायचा आहे. थोडी कणिक लावते, पारी बनवते.
पारी बनवताना ही मधली बाजू कणकेची थोडी जाड ठेवायची आहे. पुरणाचा गोळा घेतलाय, यामध्ये आपल्याला प्रेस करायचा आहे. पुरण व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये भरायचं आहे. हे पहा, असं वरची बाजू बंद करायची आहे. पुरण सगळीकडे लागलं पाहिजे असं दाबून घ्यायचं. कणिक लावते, तेल लावून सुद्धा तुम्ही लाटू शकता. पोळी लाटून घेते. पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने लाटायची आहे. तुम्ही लहान मोठ्या साईजच्या पुरणपोळ्या लाटू शकता. तवा मोठा असेल तर मी मोठी पुरणपोळी बनवू शकते. पुरणपोळी लाटून तयार आहे. तवा गरम करून घेतलेला आहे. मी तव्याला तेल लावते. तुपाचा वापर केला तरीही चालेल. स्प्रेड करते तेल तव्याला. पोळी भाजून घेते व्यवस्थित. तेल लावते. पुरणपोळी टम्म फुगलेली आहे पहा. पोळी मी दुसऱ्या बाजूने भाजून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान फुगलेली आहे ती पोळी. टीप फॉलो करा, तुमच्या पुरणपोळ्या अजिबात बिघडणार नाही. तेल सोडते. पुरणपोळी व्यवस्थित मी भाजून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. पुरणपोळी भाजून तयार. भाताची मोत पाडून घेते. कटाची आमटी, घरी बनवलेली मटारची भाजी, दूध. भात आणि भाजीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला नाही आहे. पोळीबरोबर खाण्यासाठी तूप, घरी बनवलेली कुरडई, पोह्यांपासून कुरडई बनवली आहे. आजची रेसिपी पुरणपोळी.
भातावर कट्टाची आमटी. मी कट्टाची आमटी घट्ट बनवलेली आहे. आमच्या घरी अशीच आमटी आवडते. आता पुरणपोळी, होळी स्पेशल पुरणपोळी कटाची आमटी, तुम्ही होळी स्पेशल पुरणपोळी थाळी याला म्हणू शकता. आता मी दिलेल्या टिप प्लीज फॉलो करा आणि तुम्हीसुद्धा खूप छान पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतच असाल. आजची ही तुम्हाला पुरणपोळीची थाळी कशी वाटली प्लीज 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 मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. आणि जर माझी रेसिपी बघून पुरणपोळी आणि कट्टाची आमटी बनवत असाल, प्लीज मी सांगितलेल्या टीप फॉलो करा. अजिबात पोळी तुटत नाही, छान फुगते. आणि पुरणपोळीसाठी मी जो मसाला बनवला पुरणासाठी तो नक्की बनवा. वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर अशा नवनवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.